बुलढाण्यात भाजपा आणि ठाकरे शिवसेना गटाला खिंडार पडलंय. ठाकरे गटातील विधानसभा संघटक आणि भाजपच्या तालुका प्रमुखांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. ठाकरे गटाचे विधानसभा संघटक आणि माजी जिल्हा परिषद सदस्य अशोक इंगळे आणि भाजपचे तालुका प्रमुख अर्जुन दांडगे यांनी आमदार संजय गायकवाड यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून गायकवाड यांच्या मातोश्री कार्यालयात शिवसेनेत पक्षप्रवेश केला.
संजीव गायकवाड, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा.
थोडं पाठीमागे या. पाठीमागे या.
मागील अनेक वर्षापासून आम्ही संजयभाऊ गायकवाड यांच्यासोबत काम करत होतो, पण मध्यंतरी शिवसेना फुटली आणि ठाकरे सेना आणि शिंदे सेना असे दोन गट पडले. त्या गटामध्ये आम्ही उद्धव ठाकरेसोबत काम करण्याचा निर्णय घेतला होता, परंतु गेल्या दोन अडीच वर्षामध्ये आम्हाला समाधान मिळेल असं काही काम आम्ही तिथं करू शकलो नाही. आणि संजू भाऊची कार्याची पद्धत ही पूर्वीपासूनच आम्हाला ज्ञात असल्यामुळं त्यांच्या कामाचा सपाटा, त्यांचं कार्यावरचं कर्त्यावरचं प्रेम, त्यांच्या प्रेमापोटी आम्ही परत त्यांच्याकडे आलेलो आहे.
नेमकं कोणावर तुमची नाराजी आहे, काय, कशामुळे तुम्ही?
नाही, नाराजी वगैरे काय उद्धव ठाकरेच्या पक्षाची इथं काय आम्ही पाच सात पदाधिकारी होतो आणि त्यांच्याकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही. एवढं काम करूनसुद्धा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पूर्ण बुलढाणा शहर पायाखाली घातलं तरीसुद्धा या लोकांनी आमच्याकडे कुठल्याही प्रकारे कौतुकाची थाप दिली नाही, काही विचारपूस केली नाही साधीसुद्धा. आणि शेवटी तुमच्या कामाची काही ना काही थोडीफार तरी किंमत व्हायला पाहिजे, ती न झाल्यामुळं आम्ही संजय भाऊ यांच्याकडं या ठिकाणी परत आलेलो आहे आणि घर वापसी शिवसेनेमध्ये केलेली आहे.